नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनी होत आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे कसावा वनस्पती, टॅपिओका वनस्पती. आजचा व्हिडिओ कसावा वनस्पती, टॅपिओका वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला कसावा प्लांट, टॅपिओका प्लांट कसे लावू शकता ते सांगू. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग कसावा वनस्पती, टॅपिओका वनस्पतीचा संपूर्ण परिचय आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. कसावा वनस्पती, मंडिओका. कसावा वनस्पती, टॅपिओका मध्ये सुस्पष्ट, जवळजवळ पालमेट पाने असतात, जी जवळच्या एरंडेल तेल वनस्पतींसारखी दिसतात, परंतु अंदाजे पाच ते नऊ लोबमध्ये विभागली जातात. त्यांना डेलिया कंदांसारखी मांसल मुळे असतात. कसावाच्या मुळांमध्ये अनेक बल्ब असतात. कंद विकसित झाल्यानंतर त्यांचा वापर अन्नासाठी केला जातो. कमी वनौषधीपासून लांब, फांद्या नसलेल्या झाडांपर्यंत विविध प्रकारच्या औषधी वनस्पती, झुडुपे आणि झाडे आहेत. टॅपिओका वनस्पतींच्या काही प्रजाती अल्कधर्मी मातीत वाढतात, परंतु इतर नद्यांच्या काठावर चिखलात राहतात. ही वनस्पती मॅनिओक, डिओका, ब्राझील ॲरोरूट, युका, टॅपिओका इत्यादी नावांनीही ओळखली जाते. सर्वसाधारणपणे व्यावसायिक जाती दहा ते पंधरा सेमी लांब आणि शीर्षस्थानी पाच ते दहा सेंटीमीटर व्यासाच्या असतात. मुळाच्या अक्षावर एक वृक्षाच्छादित संवहनी बंडल आहे. विविधतेनुसार देह पांढरा किंवा पिवळा असू शकतो. कसावाच्या मुळांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन सी सोबत भरपूर स्टार्च असते. दुर्दैवाने त्यांना प्रथिने आणि इतर पोषक तत्वांचा अभाव आहे. दुसरीकडे त्याची पाने पौष्टिकदाट आहे, लायसिन समृद्ध, परंतु मेथिओनाइन आणि शक्यतो ट्रायप्टोफॅनची कमतरता आहे. आहारातील फायबर व्यतिरिक्त cassava vitamin C, thiamine, folic acid, manganese आणि पोटॅशियमचा एक उत्तम स्रोत आहे. शिजवलेल्या कसावाची पाने देखील खाल्ले जातात आणि मध्य आफ्रिकेच्या कॉरिडॉरमध्ये असंख्य मटणाचा रस्सा आणि स्ट्यूचा एक आवश्यक घटक आहे. कसावा वनस्पतीचे विहंगावलोकन.
वैज्ञानिक नाव मनिहोट एस्कुलेंटा. सामान्य नाव कसावा वनस्पती, मॅनिओक, डिओका, ब्राझील ॲरोरूट, युका, टॅपिओका, प्रा ॲरोरूट. वनस्पती प्रकार बारमाही, एक वृक्षाच्छादित झुडूप. सूर्य आवश्यक पूर्ण सूर्य, अर्धवट सावली. माती चिकणमाती, पाण्याचा चांगला निचरा होणारी माती. माती चार पूर्णांक पाच ते सहा पूर्णांक पाच. झोन आठ ते अकरा. कसावा कसा लावायचा आणि त्याची काळजी कशी घ्यावी? पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा मध्यभागी लागवड करा. मग कोरड्या हंगामात तुम्ही त्याची कापणी करू शकता. वर्षाला दोन तुलनेने कमी पावसाळी हंगाम असलेल्या भागात कसावा एकतर सुरुवातीच्या किंवा मध्य पावसाळ्यात लावला जाऊ शकतो. साधारणपणे कसावा लावणीपासून काढणीपर्यंत अठरा ते चोवीस महिने लागतात. प्रौढ दांड्यांना प्रोपॅग्युल्समध्ये विभाजित करून वनस्पतींचा प्रसार केला जातो. कटिंग्ज त्यांच्या लांबीसह दोन ते तीन इंच, पाच आणि सात पूर्णांक सहा सेमी च्या दरम्यान मोजतात आणि त्यात अनेक अंकुर असतात. एका भांड्यात माती तयार करा आणि कटिंग सूर्यप्रकाशात ठेवा, हलके धुके. मका आणि भेंडी नंतर लागवड केल्याने पीक रोटेशन लक्षात घेता केळीची लागवड अनेकदा मॅनिओका नंतर केली जाते. टॅपिओकाच्या ओळींमध्ये तीन ते चार फूट अंतर असावे. सूर्यप्रकाश. उष्णकटिबंधीय वनस्पतींकडून तुम्हाला अपेक्षित असल्याप्रमाणे कसावा वनस्पती पूर्ण सूर्यप्रकाशात फुलते. हे उष्णता आणि आर्द्रता पसंत करते. दीर्घकाळ थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात राहिल्यास कसावाची झाडे चांगली वाढतात. हे तथ्य असूनही प्रखर थेट सूर्यप्रकाश त्यांची पाने बर्न करू शकतो. या प्रकरणांमध्ये त्यांना सहजतेने ठेवण्यासाठी पुरेसे संदिग्ध वातावरण सर्वोत्तम आहे. पाणी. लागवडीनंतरच्या पहिल्या महिन्यात देठांना स्वतःला स्थापित करण्यास मदत करण्यासाठी माती ओलसर ठेवा. हे शक्य आहे की जर कसावा झाडाला पुरेसे पाणी मिळत नाही, जर ती बरीच पाने गमावते. दुष्काळाचा प्रतिकार असूनही कसावा अधिक निरोगी मुळे निर्माण करण्यासाठी चांगल्या पाण्याचा फायदा घेतो. तथापि माती खूप ओली होऊ देऊ नका, कारण यामुळे मुळे कुजतात. त्यामुळे उच्च पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि उच्च पाण्याचे तक्ते असलेल्या माती चांगल्या कसावा उत्पादनासाठी मूलभूत आहेत. जमिनीत पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. माती. ही वनस्पती कोणत्याही प्रकारच्या मातीत वाढू शकते, ज्यात खराब निचरा होणाऱ्या मातीचा समावेश आहे. मातीची रचना काहीही असो, चांगल्या प्रकारे कुजलेली सेंद्रिय पदार्थ असलेली चिकणमाती माती उत्तम परिणाम देतात.
जर माती चिकणमाती किंवा कॉम्पॅक्ट असेल तर कसावा संघर्ष करू शकतो, परंतु तरीही ते कापणीसाठी पुरेसे उत्पादन देईल. जर ते चांगले निचरा होईल, कसावा विविध प्रकारच्या मातीच्या प्रकारांमध्ये आणि पीएच पातळीमध्ये वाढू शकतो. आदर्शपणे, तथापि, आपण एक चिकणमाती, वालुकामय पृष्ठभाग निवडावा. उच्च प्रजननक्षमतेच्या परिस्थितीत मुळांच्या वाढीला हानी पोहोचवण्यासाठी शीर्ष वाढ उत्तेजित होऊ शकते. खत. सेंद्रिय पदार्थ पुरवणाऱ्या जमिनीत लागवड केलेल्या कसावा वनस्पतींना खत घालणे आवश्यक नाही. तथापि, योग्य अतिरिक्त खताने उत्पादनात मोठ्या प्रमाणात सुधारणा केली जाऊ शकते. लागवड करताना मातीमध्ये चांगले कुजलेले खत घाला, ते रोपाला गुणवत्ता देईल. लागवडीपासून दोन महिन्यांच्या आत चांगल्या प्रतीचे द्रव खत किंवा अधिक खत टाकावे. त्यांना रताळ्यांप्रमाणेच फर्टिलायझेशनची आवश्यकता असते. लांबलचक मुरगळलेल्या मुळांची वाढ रोखण्यासाठी पोटॅशियम जास्त असलेले खत वापरणे महत्त्वाचे आहे. हवेत प्रवेश करण्यासाठी जमिनीत छिद्रे भरा किंवा छिद्र करा. नंतर खताची फवारणी झाडाच्या पायथ्यापासून पंधरा ते वीस सेमी अंतरावर करा. परिणामी अस्थिरीकरण आणि वाहून जाणारे पोषक घटक कमी केले जाऊ शकतात. तापमान. वर्षभर निरोगी पीक घेण्यासाठी मंडिओका हे हवामान वर्षभर दममुक्त असणे आवश्यक आहे. कसावा पिकवण्यासाठी आर्द्रउबदार हवामान हे सर्वोत्तम वातावरण आहे, म्हणून पंचवीस आणि एकोणतीस डिग्री सेल्सिअस दरम्यानचे तापमान सर्वोत्तम आहे. कसावा रूट्स कंद माहिती. वनस्पतीचे मुख्य मूळ अनेक बल्बशी जोडलेले आहे. हे कंद आहेत आणि विकसित झाल्यानंतर अन्नासाठी वापरले जातात. परंतु लक्षात ठेवा की ते शिजवले पाहिजेत, कारण कच्चे कंद विषारी असतात. लागवडीपासून सुमारे दहा महिन्यांनी कंद लावता येतात. तुम्ही कंद शिजवून किंवा आगीत भाजून वापरू शकता. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी कसावा वनस्पती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.